जे वर्गांना आमच्याबद्दल विश्वास नाही की बाबा ह्यांचं राज्य आल्यास काय होईल, narendramodi आल्यास क्या होगा, हे जे भय muslim अल्पसंख्याकामध्ये ते घालवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
पण म्हणजे काय करणार आहात? काय विशेष योजना आहे?
म्हणजे उदाहरणार्थ गेल्या पार्लमेंटमध्ये मी मांडलं उर्दू भाषेला दर्जा दिला पाहिजे. त्यानंतर मी obc च्या सेन्ससचा मुद्दा मांडला, त्याच्यात मुसलमानाला 7% obc हे मांडलं. त्यामुळं किंवा वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी, आता आमचा जेव्हा जाहीरनामा होईल तेव्हा सांगू की वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यांनी कशा केला. अल्पसंख्याकाला दिलेली आश्वासनं आम्ही काढलंय, त्याचा स्टडी केलाय. गेल्या 30-40 वर्षात तुम्ही आश्वासन दिलं, त्यातलं काही पाळलं का? आणि म्हणून आम्ही ज्यावेळी जाहीरनामा आमचा तयार करू तेव्हा ह्या वर्गांसाठी आम्ही काय डेफिनेट करणार आहोत ह्याचं वचन आम्ही हो होय, निश्चित.
म्हणजे दलित मुसलमानांसाठी जाहीरनाम्यात काही खास तरतूद तुम्ही करणार आहात?
गोपीनाथ जी के पास मुझसे भी ज्यादा अनुभव था, लेकिन मेरा ये दुर्भाग्य रहा कि आने के कुछ ही समय में मुझे मेरे साथी को मुझे गंवाना पड़ा.
पहलगाम दुर्घटनेवरून पंतप्रधान narendramodi पाकिस्तानवर जोरदार असा अटॅक करतील, हल्ला करतील असं वाटत असतानाच त्यांनी जात गणनेचा निर्णय जाहीर केला आणि नाव चर्चेत आलं. maharashtraतलं मोठं नाव ते म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं. गोपीनाथराव मुंडे हे मास लीडर होते आणि भाजपची ती मोठी महाशक्ती होती. संसदेमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी जात गणना का आवश्यक आहे याचं वर्णन व्यवस्थितपणे केलं होतं. आता आज पंतप्रधान narendramodi यांना गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल काय बोलावं वाटतं ज्या वेळेला ते maharashtraत प्रचाराला येतात. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचं सोशल इंजिनिअरिंग काय होतं, म्हणजे आज obc मतांचा जुगाड असेल, आमच्या डीएनए मध्ये असं सांगणं असेल, मग अशा वेळेला गोपीनाथ मुंडे यांचं काय महत्व होतं, कशा पद्धतीने गोपीनाथ मुंडे लोकांशी चर्चा करायचे, त्यांचे विचार काय होते, या संबंधी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सुरुवातीलाच आपण गोपीनाथ मुंडे यांनी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये सोशल इंजिनिअरिंग हे कशा पद्धतीने मी करतोय आणि भाजप काय करतोय, कशा पद्धतीने आम्ही ती अंमलबजावणी करतोय या संबंधी वक्तव्य केलेलं आहे, ते आपण सुरुवातीला आहे.
आज जिवंत नाही. आणि बाळासाहेबांच्या बद्दल अशी प्रतिमा आहे, ते वचनाचे पक्के होते, दिलेला शब्द कोणत्याही परिस्थितीत पाळायचे. आणि मग शिवसेना प्रमुख जिवंत नाही म्हणून त्यांचा शब्द पाळला नाही, हे होता कामा नये म्हणून भाजपने विशेषतः मी त्याच्यात पुढाकार घेऊन हे रामदास आठवलेंना राज्यसभा दिली. त्यामुळे साहेबांचंही वचन राहिलं आणि एक सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण झालं, ह्याचं मला समाधान आहे.
तुम्ही उल्लेख करताय सोशल इंजिनिअरिंग. तुमच्या सगळ्या राजकारणाचा हा गाभा राहिलेला आहे की सोशल इंजिनिअरिंग. कशा प्रकारचं सोशल इंजिनिअरिंग या निवडणुकीत तुम्ही करणार आहात?
मी सांगतो की या राज्यामध्ये ज्यावेळेस 95ला जे परिवर्तन झालं त्यात शिवसेना प्रमुखाचं आक्रमक नेतृत्व, माझी संघर्ष यात्रा आणि सोशल इंजिनिअरिंग या तिघांचा वाटा आहे. पुन्हा एकदा मी सोशल इंजिनिअरिंगला तुम्हाला एक मी सांगतो, उत्तर प्रदेशामध्ये मायावती आली तर सामान्य माणसात आणि बॅकवर्ड क्लासेसमध्ये ही भूमिका झाली की आम्ही राज्य करू शकतो. आणि या maharashtraवर परंपरेने वर्षानुवर्षे काही जणांचा पगडा आहे, जे दुर्बल आहेत, जे दुर्लक्षित आहेत, जे उपेक्षित आहेत, त्यांना राज्याच्या राजकारणात किंवा सत्तेच्या राजकारणात कधीच संधी मिळाली नाही. ती युतीच्या काळात मिळाली. मी होतो, अण्णा डांगे होते, फरांदे होते, आणि त्या काळामध्ये maharashtraतल्या सगळ्या obc, शेड्यूल कास्ट आणि आदिवासींना मी एकत्र करण्याचं काम केलं. ती प्रक्रिया पुन्हा आम्ही जोरकसपणाने सुरू केलेली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि त्या सोशल इंजिनिअरिंगच्या प्रक्रियेचं महत्वाचं पाऊल आम्ही रामदासजीला राज्यसभेत पाठवून केलेलं आहे.
आणखीन कोणकोणते घटक तुमच्याबरोबर येतील या निवडणुकीत अशी शक्यता आहे?
मला असं वाटतं जानकर आमच्या बरोबर येते, महादेव जानकर, आणि ते म्हणजे आलेलेच आहेत आमच्या बरोबर.
महादेव जानकर.
त्या म्हणजे maharashtraमध्ये मराठा समाजानंतर धनगर समाज हा दुसऱ्या क्रमांकाचा समाज आहे आणि अजून भरपूर लोक येऊ घातलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर muslim समाज आमच्या बरोबर येईल, आदिवासी समाज बरोबर येईल. दिल्लीचा पराभव जो झालेला आहे काँग्रेसचा, तर त्यांना दलित muslim वोट सोडून गेला म्हणूनच झालेला आहे. आणि आता नरेंद्र मोदीचं नेतृत्व असून सुद्धा मोठ्या प्रमाणावर अल्प, आता जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये असा काही ठिकाणी 10, 15, 25% स्वतः muslim मत भाजपला देण्याच्या प्रक्रिया कधी नव्हे ते यावेळी सुरू झालेली आहे. आणि ही एक मोठी जमेची बाजू आहे. आणि दलित आणि मुस्लिमात परिवर्तन झालं तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार जायला फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून त्या दिशेने सोशल इंजिनिअरिंग आणि जे वर्गांना आमच्याबद्दल विश्वास नाही की बाबा ह्यांचं राज्य आल्यास काय होईल, narendramodi आल्यास क्या होगा, हे जे भय muslim अल्पसंख्याकामध्ये ते घालवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
पण म्हणजे काय करणार आहात? काय विशेष योजना आहे?
म्हणजे उदाहरणार्थ गेल्या पार्लमेंटमध्ये मी मांडलं उर्दू भाषेला दर्जा दिला पाहिजे. त्यानंतर मी obc च्या सेन्ससचा मुद्दा मांडला, त्याच्यात मुसलमानाला 7% obc हे मांडलं. त्यामुळं किंवा वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी, आता आमचा जेव्हा जाहीरनामा होईल तेव्हा सांगू की वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यांनी कशा केला. अल्पसंख्याकाला दिलेली आश्वासनं आम्ही काढलंय, त्याचा स्टडी केलाय. गेल्या 30-40 वर्षात तुम्ही आश्वासन दिलं, त्यातलं काही पाळलं का?
आणि म्हणून आम्ही ज्यावेळी जाहीरनामा आमचा तयार करू तेव्हा ह्या वर्गांसाठी आम्ही काय डेफिनेट करणार आहोत ह्याचं वचन आम्ही
म्हणजे दलित मुसलमानांसाठी जाहीरनाम्यात काही खास तरतूद तुम्ही करणार आहात?
हो, निश्चितपणाने करणार आहोत.
मला तुम्हाला इथे विचारायचं आहे, तुम्ही वेगवेगळ्या घटकांना बरोबर घेता, तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे, पण एक अपयश तुम्हाला आलेलं आहे. तुमची ही इच्छा होती मनसेला बरोबर घेण्याची.
आता बघा, या मुलाखतीमध्ये त्यांनी जे सांगितलं ते तंतोतंत त्यांनी अंमलात आणलेलं आहे. गोपीनाथ मुंडे यांचं जे हिंदुत्व म्हणजे ते ब्राह्मण, ब्राह्मण्य, हिंदुत्व याच्या पलीकडे जाऊन ते काहीतरी आपलं वजन त्या अर्थाने एक लोकनेता म्हणून वाढवत होते, त्यांनी वाढवलेलं होतं. त्यांनी ज्या वेळेला असं म्हणणं की 18 पगड जाती जमाती, SC ST इतर मागासवर्गीय यांची जे लोकसंख्या लक्षात घेऊन जात गणना केली पाहिजे असं संसदेमध्ये जसं त्यांनी म्हटलं, प्रत्यक्षात त्यांनी या तर मागासलेल्या जातींविषयी त्यांना कनवाळा होताच, त्यांनी त्यांच्यासाठी अगदी राष्ट्रीय स्तरावर काम देखील केलं. हिंदू त्याचबरोबर दलित, मुस्लिम हे सगळे मोठे जे प्रभाव आहेत ते सुद्धा एकत्र नांदलेच पाहिजे आणि त्याबरोबर खालच्या जेवढ्या जातीत मागासलेल्या त्या देखील त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे. विकासाची मुख्य जी धारा आहे त्या धारेमुळे हे सगळे समाज एक संघपणे न्हावून निघाले पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. त्या पद्धतीचं ते राजकारण करत होते. मग आता पंतप्रधान narendramodi ज्या वेळेला अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 11 महिन्यांपूर्वी किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला ते प्रचार करायला बीडमध्ये आले त्यावेळेला ते काय बोलले होते हे आता ऐका. मग गोपीनाथ मुंडे यांचं महत्व जे आहे, त्यांच्या राजकारणाचं महत्व, त्यांच्या समाजकारणाचं महत्व, हे महत्व लक्षात घेऊन आज पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री अमित शाह, भारतीय जनता पार्टी आणि विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने जात गणना असेल किंवा इतर काही संघटना असेल या संबंधी काही नवीन करणार आहे का? आणि मग मुस्लिम मतं सुद्धा मिळाली पाहिजेत. मग पंतप्रधान narendramodi यांच्या संबंधाने काही बोललं जात असो आणि आज जर आपण पाहायला गेलं तर पहलगामची घटना असो किंवा इतर आधीच्या काही घटना असो, मग बटेंगे तो कटेंगे वगैरे या पद्धतीचं जे राजकारण आहे त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला आता नवीन चौकट भविष्य काळामध्ये उभी करावी लागणार आहे याची जाणीव भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आली आणि ताबडतोब तो अचानकपणे जात गणनेचा निर्णय जाहीर करण्यात आला. आता ती केव्हा होणार, कशी होणार याच्यावर ते प्रश्नचिन्ह ते आहेच आहे, कारण सगळ्या निवडणुका व्हायच्यात, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायच्यात, अजून बिहारमध्ये निवडणुका व्हायच्यात वर्षभरामध्ये. हे पुढचं सगळं त्यावेळेला हे सांगावं लागणार आहे की आम्ही जात गणना करतोय. आणि मग हिंदू muslim हिंदू muslim असं न करता आम्हाला पुढं चालावं लागणार आहे याची जाणीव आजच झालेली आहे आणि हे देशाचं भाग्य म्हटलं पाहिजे. मग अशा प्रकारची एक संगता, एक वाक्यता, एकात्मता, त्या प्रकारचं हिंदुत्व, विशाल हिंदुत्व, हे हिंदुत्व गोपीनाथ मुंडे यांनी कोणत्या फार मोठ्या शब्द जंजाळपणे कुठल्या व्याख्येमध्ये बसवलं नव्हतं. ते लोकांमध्ये मिसळणारे नेते होते. लोक गोपीनाथ मुंडे कार्यक्रमाला नेहमी उशिरा येणार हे ठरलेलं असायचं, कारण की त्यांना इतके कार्यक्रम असायचे, लोक जवळ करायचे, सोडत नव्हते. अनेक अनेक तास, 8-8 तास ते कार्यक्रमाला उशिरा यायचे, तरी लोक त्यांची वाट बघत असायचे. हे त्यांचं वैशिष्ट्य. त्या अर्थाने ते मास लीडर होते. मग ज्या वेळेला वसंतराव भागवतांनी माधव फॉर्म्युला असा सुचवला, माळी धनगर वंजारी, कारण की भारतीय जनता पार्टी हा भटजींचा पक्ष आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मातृसंस्था आहे, उच्चवर्णीयांचा पक्ष आहे. त्याच्यातून जर आपल्याला आपली प्रतिमा ती पुसून आपल्याला जर निवडणुकीमध्ये यश पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण जो राष्ट्रीय विचार करतो तो राष्ट्रीय विचार आपण सगळ्यांना सोबत घेऊन कसा करतो हे जर दाखवून द्यायचं असेल तर आपण या सगळ्या समाज घटकांना एकत्र आणलं पाहिजे. आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं ते गोपीनाथ मुंडेंनी केलं. अर्थात बाकीचेही नेते होतेच, पण गोपीनाथ मुंडे यांचं वक्तृत्व शैली असेल, त्यांची आक्रमकता असेल, या एकूणच जोरावर आणि मूळ ते ज्या नाथरा गावात जन्माला आले बीड जिल्ह्यामध्ये, तिथून त्यांनी जे काही संकट सगळे आजूबाजूच्या समाजाची पाहिलेली आहेत, वंजारी समाजाची तर पाहिलेली आहेच, सगळ्या त्या गावातले सगळे जे घटक आहेत त्यांची सुख दुःख त्यांना माहिती आहे. आणि मग तिथून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली, समाजकारणाला सुरुवात झाली. आता प्रमोद महाजन यांच्या आग्रहामुळे म्हणा, त्यांच्या मैत्रीमुळे म्हणा, ते अभाविपमध्ये आले. पुण्याला ते शिकत असतात. मग तिथून त्यांना भारतीय जनता पार्टी आणि गोपीनाथ मुंडे हे नाव तेव्हाच ते रोवलं गेलं. मग जोपर्यंत प्रमोद महाजन होते तोपर्यंत गोपीनाथ मुंडे हे अगदी सुस्थिरपणे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून राजकारण करत.
त्याच्यानंतर प्रमोद महाजन यांचं अकाली निधन झाल्यानंतर, दुर्दैवी निधन झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण थोडंसं आक्रसत गेलं. म्हणजे pune शहराचा अध्यक्ष कोण असावा असं त्यांना, म्हणजे ज्या गोपीनाथ मुंडे यांना विचारायला पाहिजे तसं न विचारता अनेक निर्णय असे पक्षांतर घेतले जायला लागले. आणि मग त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेले आणि खऱ्या अर्थाने अतिशय लोकप्रिय देखील आज आहेत ते नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते. मग त्या काळ 20-22 दिवस गोपीनाथ मुंडे हे प्रचंड नाराज झाले होते की आपल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो आपल्याला दाबतोय, त्याचे नेते आपल्याला हे करतात. कारण की मराठवाड्यापुरतं जर बोलायचं झालं तर शरद कुलकर्णी हे अनेकांना नाव आठवत असेल, ते संघटक होते. आणि मग गोपीनाथ मुंडे ज्या पद्धतीचं समाजकारण करत आहेत, ज्या पद्धतीचा ते विचार मांडत आहेत, त्यांना ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय हे सांगायचं काम शरद कुलकर्णी संघटक या नात्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सांगायचे. आणि मग भारतीय जनता पार्टीला कोण सांगायचं तर ते स्वर्गीय प्रमोद महाजन सांगायचे की गोपीनाथ मुंडे हे काय कशा प्रकारचं रसायन आहे. मग आता हे सगळं जर लक्षात घेतलं तर आज पंतप्रधान narendramodi हे pankjamunde यांची जी काही घुसमट अधूनमधून होत असते आणि मधल्या काळात जी झालेली आहे, म्हणजे मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री असं त्यांनी स्वतः थेट म्हणणं काय किंवा इतर त्यांच्या समर्थकांनी म्हणणं काय, त्याचा त्यांना काय त्रास झाला 5-6 वर्ष हे आपण पाहिलेलं. मग आता पंकजा मुंडेंना पर्याय पाहिजे, मग डॉक्टर भागवत कराड यांना राज्यसभेवर खासदार करायचंय, त्यांना मंत्री करायचंय. मग हे जे असे जे त्या अर्थाने राजकीय घातपाताचे पंख छाटण्याचे जे प्रकार चालू आहेत ते आजही चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने चालू आहेत. आणि म्हणून संघर्ष हा राजकीय सामाजिक प्रश्नांसाठीच नाही तर वैयक्तिक जीवनामध्ये देखील, म्हणजे करिअर करत असताना गोपीनाथ मुंडे यांना त्यांनी तो प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेला आहे. मग आता या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी जो maharashtra मध्ये जी बांधणी केली, ज्या प्रकारची बांधणी केली आणि तो मेसेज हा इतर राज्यांमध्ये गेला, उत्तरेत गेला विशेषतः, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सगळ्या समाज घटकांनी स्वीकारलं आणि त्याचं श्रेय हे गोपीनाथ मुंडे यांना जातं. आता जात गणना करायची आहे, हिंदुत्वाबद्दल आपल्या शंका आहे, ब्राह्मण्यवादावर टीका होत आहे, मुस्लिमांचा पराकोटीचा विरोध, जिथं राष्ट्रद्रोही muslim आहेत त्यांना कायद्याने शिक्षा केलीच पाहिजे हे काँग्रेस सगळ्यांचं म्हणणं आहे. असं असताना त्यांच्या दुकानात जाऊ नका, व्यवहार करू नका, बहिष्कार टाका, हम क्या मस्जिद में घुसेंगे, मारेंगे, फलाने फलाने, अशी विखारी भाषा ही करता का, त्यामुळं जी काही बदनामी भारतीय जनता पार्टीची होत आहे आणि भारतीय जनता पार्टी त्याला जबाबदार देखील आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जर जायचं आहे, आता पहलगाम संबंधी आपण लष्कर प्रमुखांना सगळे अधिकार दिलेले आहेत. शत्रू राष्ट्र म्हणून पाकिस्तान आहे, त्याच्यावर काय कारवाई करायची ती जवळ अत्यावश्यकपणे आणि जोरदारपणे केली पाहिजे, हे काँग्रेस सगळ्यांचीच मागणी आहे. परंतु अंतर्गत सुरक्षा, राष्ट्रीय एकात्मतेचा विचार करता एक जबाबदार सत्ताधारी राष्ट्रीय पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला मोठी भूमिका जबाबदारीची ही पाळावी लागणार आहे. आणि मग गोपीनाथ मुंडे यांचा जो विचार आहे, एक नेते म्हणून, सर्व समाज घटकाचे नेते म्हणून, अगदी मुस्लिमांबद्दलही त्यांना काय वाटत होतं हे ते त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि सच्च्या राष्ट्राभिमानी मुस्लिमांची सगळ्यांनाच गरज आहे, तशी ती भारतीय जनता पार्टीला देखील गरज आहे. आणि अगदी निवडणुकीचा काळ लक्षात घेऊन अगदी पसमंदा muslim असतील, पिछड्या जातीचे muslim असतील, त्यांना सौगाते मोदी वगैरे हे सगळे प्रयोग करतच चाललेलेच आहेत, म्हणजे ते चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये maharashtra मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचा प्रचार झाला तो प्रचार न करता किंवा पहलगाम घटनेनंतर जे काही चालू आहे सगळ्या समाज माध्यमांमधून, सगळे भक्त मंडळी ज्या पद्धतीच्या चिपळ्या वाजवत आहेत, हे सगळं लक्षात घेता गोपीनाथ मुंडे यांचा विचार फार महत्वाचा आहे. आणि म्हणूनच आपण त्यांच्या सोशल इंजिनिअरिंगची इथे थोडक्यामध्ये चर्चा केलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.